हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मी असे दोन छान कवळे कवळे असे दोडके आणलेले आहे. याची आपण छान अशी एक भाजी करणार आहोत. तुम्ही कधी केली नसेल पण करून पहा, खूप छान लागते. तर प्रथम काय करायचं आपण, पण कवळे दोडके घ्यायचे, हे दोन्ही साईडचे काढून टाकायचे टोकं. आता काय करायचं, याचं आपण हे शिरा काढून टाकायचे आहे. शिरा व्यवस्थित काढल्या म्हणजे पटकन आपला वाफेवरच हा दोडका शिजणार आहे. न खाणारे पण असा हा ह्या प्रकारे भाजी केली तर खातील, खूप छान लागते. हे पहा, मी कशा काढून घेतलेल्या आहेत या शिरा पूर्ण दोडक्याच्या. हे पहा, अजिबात त्याला शिर दिसत नाहीये. असंच बाकीच्या दोडक्याची पण मी काढून घेते शिरा आता. हे पहा, मी व्यवस्थित अशा शिरा काढून घेतलेल्या आहे सर्व दोडक्याच्या. हे बघा, आता काय करायचं आहे, अशा फोडी करायच्या मोठ्या मोठ्या. हे पहा, अशा लांबट लांबट आपल्याला पातळ पातळ अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने. अशा पातळ फोडी केल्या ना पटकन शिजतात. सर्व दोडक्याच्या फोडी मी अशाच करून घेते. हे पहा, असं लांबट लांबट काप काप आपण करून घेतलेला आहे दोडक्याच्या. तर छान असं आपण आता धुवून घेऊ व्यवस्थित. धुवून घेते आता मी दोन पाण्याने चांगलं. हे पहा, छान असं मी या दोन पाण्याने दोडका धुवून घेतलेला आहे. हे पहा, आपण आता खलबत्ता घेतलेला आहे. तुमच्याकडे पाटा असेल तरी चालेल, आणि असं ठेचून घेतलं ना तर अजून छान चव येते मिक्सरमध्ये बारीक करण्यापेक्षा. मी चवीनुसार मिरची घेतलेली आहे हिरवी. 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आपण आता हे ठेचून घेऊया. हे पहा, लसूण आणि हिरवी मिरची अशी ठेचून घेतली. ठेचून घेतली ना म्हणजे छान अशी चव येते. आता तेल गरम करण्यासाठी ठेवूया कढईमध्ये. 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया, अर्धा चमचा जिरं घालूया, चांगली फोडणी तडतड होऊन देऊया. फोडणी तडतड झाली म्हणजे त्या जिरी मोहरीचा चांगला अर्क उतरतो तेलामध्ये. हे पाच जिरी मोहरी चांगली तडतडायला लागली आहे. आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. हिंग हा आपल्या डायजेशनसाठी खूप चांगला असतो. आता ठेचून घेतलेला ठेचा घालूया आपण मिरची लसूणचा. चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. पण छान झालेला आहे परतून मिरची आणि लसूण. त्याच्यामध्ये आता आपण या दोडक्याच्या फोडी घालून घेऊया. आता मध्यम गॅसवरच आपल्याला पूर्ण भाजी करायची आहे, बारीक गॅसवर. चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालायचे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतले आपण. आता आता याच्यावर झाकण ठेवूया. आता मध्यम गॅसवर शिजून देऊ. अधूनमधून हलवत राहायचे. हे बघा कसं पाणी सुटले त्याला. थोडीशी आपण आता हळद घालूया. आता व्यवस्थित मिक्स करूया. भरपूर अशी कोथिंबीर घालू. तुमच्याकडे असेल तर जास्तच कोथिंबीर घाला, छान लागते या भाजीमध्ये. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया 1-2 मिनटं तरी. हे पहा, आता पुन्हा एकदा आपण झाकण काढूया. आपल्याला ही पूर्ण रेसिपी शिजवायची मध्यम गॅसवर, म्हणजे छान असा दोडका पण मस्त शिजतो. हे बघा, आता ना आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे 2 चमचे, तो घालायचा आहे.
आता पुन्हा 2 मिनटं ठेवूया, म्हणजे आपली भाजी तयार होईल. बऱ्यापैकी शिजलेलं आहे. हे पहा, आता भाजी झाली का चेक करूया आपण. छान असा दोडका आपला झालेला आहे, लगेच कळतो शिजलेला. हे बघा, भाजी तयार आहे आपली. दोडक्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी दोडक्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. दोडक्याची रेसिपी तयार.